हाय हॅलो नमस्कार. तर चला आता आपण गिफ्ट आयटम कसं पॅक करायचं ते मी तुम्हाला शिकवणार आहे. तर आपण ज्यावेळेस दुकानात जातो त्यावेळेस त्यावेळेस कुठलीही गोष्ट पॅक करायला दहा वीस रुपये घेतात. तर आपण पाच रुपयाच्या पेपरमध्ये असे पण वीस रुपये बचत कशी होईल हे पाहूया. तर मी आता सेंटर पेपर म्हणजे गिफ्ट पेपर घेऊन हातरलेला आहे खाली फर्शवर आणि त्याच्यावर साडी ठेवून सेंटरला मधोमध साडी ठेवली, कॉटन साडी गिफ्ट द्यायची आहे मला कोणाला तरी. आणि सेंटरला ठेवून तो पेपर व्यवस्थित साडीच्या ह्यांना फोल्ड करून त्याला चिकट टेप मी लावून घेणार आहे दोन तीन चार बाजूनं, म्हणजे ते साडी हलणार नाही आणि पेपरही हलणार नाही. तर बघा अशा छोट्या छोट्या एक दोन इंचाच्या चिकट चिकट टेपचे तुकडे करायचे कैचीच्या साहाय्यानं आणि एक साईड फोल्ड झाली की दुसरे राहिलेला पेपर अशा प्रकारे साडीवर ओढून घ्यायचा. बघा किती छान असं आता साडी एक साईडनं पॅक झालेली आहे आणि आता आपण दुसऱ्या साईडनं पण अशा प्रकारे साडी फोल्ड करून घेऊया. तर अशा प्रकारे चिकट घेऊन प्रथम जे बाजू घेतली तिला लावून ते असं ओढून तंगून दुसऱ्या साईडला लावायची, जेणेकरून म्हणजे असं पेपर कुठंही असं एकदम खडखड वाजणार नाही जागा शिल्लक राहिल्यामुळे. तर अशा प्रकारे आपण खूप छान अशा प्रकारचे फोल्ड करून घेऊया. तर आपण मध्यभागी साईड फोल्ड केले केलेले आहे. आता त्या साडीच्या साईडचे दो दोन बाजू राहिलेले आहे. असा मध्ये पेपर फोल्ड कर टाकायचा, मध्ये पेपर फोल्ड टाकायचा आणि असं दुमडून हे वरच्या साईडनं घ्यायचं आणि ह्याला एकदम पहिल्या पेपरला आपण जो तंगवून त्याला लावायची चिकट टेप लावून तंगवायचं थोडंसं. तर बघा आपले वीस ती वीस रुप पण म्हणजे वीसची गिफ्ट आपण पॅक करायला गेल्यानंतर वीस रुपये घेतात, तर पंधरा रुपये कसे वाचतील ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे आपण साडी पॅक करून घेतलेली आहे. सगळ्या बाजूनं साडी पॅक झालेली आहे, राहिलेली एक बाजू त्या बाजूला फक्त साडी पॅक असे कोपरे साईडनं कोपरे आतमध्ये घालूया.
पेपर उचलून हे अशा सगळ्या साईडनं साडी पॅक झालेली आहे. आता राहिलेला तो भाग आपण पॅक करून घेत आहोत. तर बघा, इझिली दोन मिनटाचं काम आहे. पाच रुपयाचा पेपर आणि दोन मिनिट टाईम. आणि एक दहा रुपयाच्या बंडेलमध्ये, चिकट टेपच्या बंडेलमध्ये एक शंभर गिफ्ट पॅक होतात आणि आपण त्यासाठी वीस रुपये घालवतो. तर हा दोन मिनटाचा टाईम आपण थोडासा जर आपण इथे केला तर आपले प्रत्येक गिफ्ट मागे पंधरा रुपये वाचू शकतात. तर बघा किती छान अशी साडी पॅक झालेली आहे आणि मी फर्स्ट टाईम हा गिफ्ट पॅक केलेला आहे. त्यामुळे जरा तुम्हाला वाटेल की जरा जास्त एक्स्ट्राचा पेपर गेलेला आहे किंवा जरा थोडंसं हवा भरलेली आहे. तर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर ते तुम्ही खूप इझिली आणि परफेक्ट करू शकतात. तर बघा किती साडी छान पॅक झालेली. Bye bye.